अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज सव्वीस जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे फुलामध्ये फूल जाईचे, खरे प्रेम आईचे, भाग दोन. तिचे पांग फेडण्याच्या भानगडीत पडू नये, कारण तिने दिलेल्या ज्ञान तिने दिलेला ज्ञानामृत असो की वरचे दूध असू द्यात, तुम्ही कुठल्या मापाने मोजणार आणि त्याला काय दर देणार? हा अमूल्य ठेवा आईकडून आणि गुरुमाईकडून मिळत असतो. कधी कधी आई हतबल होत असते, मात्र ती अंगणातली तुळसच आहे, देवळाचा कळसच आहे. तिचे देऊळ बांधावे, त्यात त्या आईची मूर्ती स्थापन करावी, आईच्या मंदिरासाठी आपले सर्वस्व अर्पण करावे, तरच आणि तरच आई आपल्या कायम स्मरणात राहील व आईच्या आपण कायम स्मरणात राहू. स्वामी विवेकानंदांना एकाने विचारले, तुम्ही तुमच्या जीवनात आईलाच का जास्त महत्त्व देता? तेव्हा त्यांनी सांगितले, मी सिद्ध करून दाखवतो आई श्रेष्ठ का आहे. विवेकानंदांनी त्याच्या पोटाला एक दगड बांधला आणि त्याला सांगितले, हा दगड अजिबात सोडायचा नाही. दोन तीन दिवस झाल्यावर हा दगड खूपच त्रास देऊ लागला. बसायचे कसे, उठायचे कसे, हा सारा प्रश्न पडू लागला. हे ओझे मला आता पेलवत नाही. आठवड्याभरात तो त्याने दगड सोडायला लावला. मग स्वामी विवेकानंद म्हणाले, आठ दिवसात ही तुझी अवस्था आहे, नऊ महिने नऊ दिवस तुझ्यासारखा दगड पोटात ती सांभाळत असते. त्या आईला किती कष्ट पडत असतील. एवढे प्रेमाने कष्ट घेणारी आईच असते. श्री गुरु सुद्धा एकदा त्यांच्यावरती सर्वस्व जबाबदारी टाकली की हे न घडवलेले असले अनघड दगड त्यातील अनावश्यक भाग काढून मूर्ती घडवितात व तुझ्यातील देव जगाला दाखवतात. हे मेरुतुल्य कार्य श्री गुरुच केवळ करू शकतात. हाताला धरून चालायला शिकवणारी व हाताला धरून ज्ञानोबा तुकाराम शिकवणारी ही मातृस्वरूपे मला एकच वाटतात.
आई म्हटले की मला सगुणा माता आठवतात, ज्ञानेश्वरांची आई रुक्मिणी आठविते, छत्रपती शिवाजी महाराजांची जिजाऊ आठवते, अहिल्याबाई सावित्रीबाई आठवतात. ही सारी मातृस्वरूपे नावाने वेगळी असली तरी हा देह नव्हे तर आई हे एक तत्व आहे. जसे गुरु हा देह नाही ते एक तत्व आहे. तो ज्ञानाचा सागर आहे, कृपेचा आगर आहे. अलीकडे खूप डे निघालेले आहेत, ते आपण साजरे करतो. जसे पितृदिवस, गुरुपौर्णिमा, बंधू दिवस, भगिनी दिवस, तसा मातृदिन. मातृदिन एक दिवसासाठी साजरा करणे हे केवळ वेडेपणाचे ठरेल, कारण आईला कधीच सुट्टी नसते. सर्वांना निदान रविवारी सुट्टी असते, आईला तर त्या दिवशी डबल ड्युटी होत असते. आई म्हणजे कामाचे तंत्र, कामाचा मंत्र, कामाचे यंत्र. तिला सतत काम करावे वाटते, सतत कार्यात असते, तीच आई असते. कारण लेकरासाठी काय करावे लागते हे तिलाच ठाऊक असते. म्हणून तिचा डे तिच्यासाठी नाही तर प्रत्येक दिवस तिचा डे आहे, प्रत्येक दिवस तिच्यासाठी आहे. आपला श्वास, आपला ध्यास, आपली आस, आपले हौस म्हणजे आई असते. जन्म दिला ती एक आई व जन्म न देता पान्हा देणारी गुरुमाई ही दोन आईची स्वरूपे आपल्या सदैव आपल्याला सदैव आदरणीय असतील. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.